नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार. तर या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्री ही बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे आणि या काळामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची, आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर घटस्थापना कशी करावी, घट घटस्थापना करताना कोणते मंत्र स्तोत्र पठण करावे, तसेच आचमन कसे करावे, देवीचा टा टाकावरती किंवा मूर्तीवर अभिषेक कसा करावा, तुमच्याकडे टाक नसेल तर काय करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, काही ठिकाणी घटस्थापना केली जाते तर काही ठिकाणी नाही. तर काहींना पहिल्यांदाच घटस्थापना करायची आहे पण टाक नाही तर काय करावे. तर बघा, तुमच्याकडे टाक नसेल तर तुम्ही कुलदेवी स्वरूप एक सुपारी घेऊन त्या आपली कुलदेवी आहे असं समजून घटस्थापना तुम्ही करू शकता आणि टाक असेल तर ते ठेवून देखील घटस्थापना करू शकता. घट कोणी करा घटस्थापना कोणी करावी, तर बघा, घरातील जी कुलस्वामिनी असते म्हणजे महिला असते तर त्यांनी घटस्थापना ही करायची असते. आणि महिलांना जर काही प्रॉब्लेम असेल किंवा मासिक धर्म असेल तर पुरुषांनी केली तरीही चालेल. तसेच तुम्ही ज्या काही सेवा, अखंड दिवा किंवा मंगल कलशाची स्थापना करा करणार असाल तर संकल्प हा पहिल्या दिवशीच करावा. तर घटस्थापना कशी करावी, तर ज्या ठिकाणी घटस्थापना करणार आहात तर ती जागा स्वच्छ करायची आहे. घटस्थापना तुम्ही देवघरासमोर किंवा देवघराच्या बाजूने देखील करू शकता. तसेच घटस्थापना करताना पूर्व पश्चिम करा. तुमची जी कुलदेवी असेल तिचा फोटो समोर ठेवून घटस्थापना करू शकता किंवा फोटो नसेल तर मूर्ती असेल किंवा टाक असेल तर तो ठेवून देखील तुम्ही घटस्थापना करू शकता. तर आपल्याला एक चौरंग किंवा एक पाट घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला एक लाल कपडा टाकून त्यावर आपल्याला घटस्थापना करायची आहे. घटस्थापना करताना प्रत्येक भागातील वेगवेगळी पद्धत असते, तर तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त जे काही मंत्रस्तोत्र आहे तर ते तुम्ही याप्रमाणे करू शकता. तर बऱ्याच ठिकाणी पत्रावळीवर घटस्थापना केली जाते, तर काही ठिकाणी जी लाकडाची टोपली असते तर त्यामध्ये देखील घटस्थापना केली जाते. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने करत असाल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघा, आपल्याला प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर हा दिवा आपण प्रथम छोटा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जो आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे तर तो नंतर करून घ्या. तर एक छोटा दिवा प्रज्वलित करून घ्या आणि त्यानंतर देवीच्या फोटोला हळद कुंकू अक्षता अर्पण करा आणि हे सर्व करत असताना नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे आणि देवीला पर प्रार्थना करायची आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वतःला देखील कपाळी हळ हळद कुंकू लावायचं आहे. पुरुष असतील तर पुरुषांनी अष्टगंध लावा. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे आणि डाव्या हाताने आपल्या उजव्या हातावर एक चमच पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला काही मंत्र म्हणायचा आहे. तर ओम एम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा हे म्हणून पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत एक चमच हातावर पाणी घ्या आणि म्हणा ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा आणि पाणी पिऊन घ्या. त्यानंतर परत हातावर पाणी घ्यायचं आहे एक चमच आणि परत म्हणायचं आहे ओम ऐं शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा आणि पाणी पिऊन घ्या. परत हातावर पाणी घ्या आणि म्हणा ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा आणि हे परत पाणी पिऊन घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला एक वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा, तर बघा, आपल्या उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षता एक फूल टाकायचं आहे त्यावरती आणि त्यानंतर आपल्याला तुमचं नाव म्हणायचं आहे, गोत्र म्हणायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणा आणि म्हणा की मी माझ्या सर्व कुटुंबाला स्थैर्य, क्षेम, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, विविध ताप निरासनासाठी, तसेच श्री कुलदेवी आणि कुलदैवत श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अब अभेद्य शक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीपप्रज्वलन आणि जितके तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करणार असाल तर त्याचा उल्लेख करायचा आहे आणि हे पाणी प्लेटमध्ये सोडायचं आहे. त्यानंतर परत एक चमच पाणी घ्यायचं आहे आणि ते पण प्लेटमध्ये सोडायचं आहे. तर हा झाला संकल्प. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर गणपती बाप्पांची तुम्ही मूर्ती घेऊ शकता किंवा गणपती बाप्पा स्वरूप तुम्ही सुपारी घेतली तरीही चालेल. तर त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचे एक वेळा पठण करू शकता किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचं पठण करू शकता. त्यानंतर मूर्ती कोरडी करून दोन विड्याच्या पानावर आपल्या उजव्या बाजूने विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ टाकून त्यावर हळद कुंकू अर्पण करा आणि त्यावरती गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर ज्यांच्याकडे टाक असेल तर त्यांनी प्रथम सकाळी देवांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर घटस्थापना करावी. तुमच्याकडे टाक असेल तर घटस्थापना करताना तुम्ही टाकाचा वापर करा. ज्यांच्याकडे नाही तर त्यांनी सुपारी ठेवली तरीही चालेल किंवा देवीची मूर्ती किंवा फोटो असेल तरीही चालेल. देवीची मूर्ती असेल तर त्यावर पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. टाका टाक असेल तर टाकावर देखील पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्तम पठण करू शकता आणि शेवटच्या वेळी फलश्रुती देखील म्हणा किंवा नवार्ण मंत्राचा एकशे आठ वेळा पठण करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे ज्याप्रमाणे घटस्थापना करता तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तसेच मंगल कलशाची देखील तुम्हाला देवघरामध्ये स्थापना करायची आहे.
तर बघा, देवीच्या फोटोसमोर तुम्ही जे लाकडी टोपलं आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्याच्याखाली एक प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावर ते टोपलं ठेवायचं आहे, त्यामध्ये माती टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सप्तधान्य किंवा पाच धान्य किंवा नऊ धान्य त्यामध्ये आपल्याला पेरायचं आहे. त्यानंतर त्यावर जो छोटा मा मातीचा घडा असतो तर तो ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी टाकायचं आहे. त्या घड्यावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि बाजूने कुंकवाने खालून वरती अशा रेषा देखील ओढायच्या आहेत. हा घडा आपल्याला आदल्या दिवशी पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. घड्यामध्ये पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल आणि एक सुपारी, एक रुपयाचा नाणं आपल्याला टाकायचा आहे. त्याच्या गळ्याभोवती एक कलावा जो लाल पिवळा धागा असतो तर तो आपल्याला तीन वेळे याप्रमाणे बांधायचा आहे. त्यानंतर विड्याची पाच पाने आपल्याला त्या घड्यामध्ये टाकायची आहे आणि त्यावर एक नारळ आपल्याला शेंडीवरती करून ठेवायचा आहे. त्यानंतर घटाची पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. घटाला वेणी देखील अर्पण करायची आहे आणि वेणी ही तुम्ही रोज देखील अर्पण करावी. त्यानंतर समोर जो आपण नवरात्री या नवरात्रीमध्ये आपण जो अखंड दिवा ठेवणार आहोत तर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यासोबतच दोन विड्याची पानं आपल्या उजव्या बा उजव्या हाताला म्हणजेच गणपतीच्या बाजूने आपल्याला ठेवायची आहे आणि त्यावर तांदूळ ठेवून त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला जर तुमच्याकडे टाक असेल, आपल्या कुलदेवीचा टाक असेल तर तो टाक ठेवायचा आहे किंवा तुम्ही कुलदेवी स्वरूप सुपारी ठेवू शकता. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यासोबतच काही मंत्र देखील आपल्याला म्हणायचे आहे. तर बघा, नमो देव्ये महादेव्ये शिवाय सतत नमः नम प्रकृते भद्राये नियता प्रणता स्मता श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेव्ये नमः. ध्यानम ध्यायामी नमस्कारानि समर्पयामी नमस्कार. त्यासोबतच या ठिकाणी तुम्ही पाच फळं देखील ठेवू शकता आणि पहिल्या माळेला घटाला विड्याची विड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते तर ती देखील अर्पण करायची आहे आणि ती अर्पण करताना देखील आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम मामाले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी व्यस्तम स्तमान्मे सिद्धिदा भव. तर हा मंत्र आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे आणि रोज घटाची पूजा आपल्याला करायची आहे, आरती करायची आहे आणि रोज आपल्याला फुलांची माळ देखील अर्पण करायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही घटस्थापनाही करू शकता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. यासोबतच रोज आपल्याला गणपतीची आरती, दुर्गेची आणि कुलदेवीची आरती देखील सकाळ संध्याकाळ म्हणायची आहे. यासोबतच कापूर आरती देखील म्हणायची आहे. तर अवश्य तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने याप्रमाणे घटस्थापना घरातल्या घरात करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.